या सदुसष्टाव्या अधिवेशनानिमित्त खेळ कुस्ती या पुस्तकाचं प्रकाशन झालं. पैलवान बाळासाहेब हरिश्चंद्र शेंदूरकर यांनी लिहिलेलं हे पुस्तक आमदार अजितदादा पवार साहेबांच्या शुभहस्ते याचा प्रकाशन सोहळा संपन्न झालेला आहे.
अतिशय आनंदाचा क्षण आहे. थारवर बसून महाराष्ट्र केसरीची गदा उंचावताना पहलवान
आणि हे पुस्तक नक्कीच आपल्याला सगळ्यांना अभ्यासासाठी म्हणून अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. धन्यवाद.
महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा 2025 अहिल्यानगर या ठिकाणी झालेली आहे, परंतु या स्पर्धेला गालबोट लागलेला आहे. कारण की सर्व कुस्त्या तर तुम्ही बघितलेल्या आहे आणि सध्या सोशल मीडियावर आणि प्रिंट मीडियावर काय चर्चा आहे वादग्रस्त कुस्तीबद्दल तुम्हाला माहीतच आहे. यावर काय आपण भाष्य करणार नाही, परंतु महाराष्ट्र कुस्तीगीर संघानं जे काय निर्णय घेतलेला आहे की खेळाडूवर 3 वर्षे बंदी घातलेली आहे, पैलवान शिवराज राक्षे आणि पैलवान महेंद्र गायकवाड यांच्यावर. माझं एवढंच म्हणणं आहे की जे झालं झालं झालं. मला वाटते यापासून मी बोलू शकलो नाही, कारण काय की काय बोलावं याच्यावर, आपण काय एवढं तज्ज्ञ नाही या क्षेत्रातलं. आपलं काम एवढंच आहे की व्हिडिओ बनवणे आणि टाकणे, आणि काही जरी बोललं तर वाद निर्माण होत्यात, कोणाची बाजू घेणार, कारण तिन्ही पैलवान आपल्याला मानणारे असतात. कारण काय विषय ह्यावर म्हणलं न बोललेलं चांगलं. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून एवढीच विनंती करतो की ज्या पैलवानावर तुम्ही बंदी टाकलाय, ठीक आहे, मान्य आहे त्या पैलवानांची चूक झालेली असेल किंवा ते प्रतिक्रिया दिली रागाच्या भरामध्ये, कारण की पैलवान शिवराज राक्षे यांचं म्हणणं होतं की रिप्ले दाखवा, व्हिडिओ दाखवा, कारण की पूर्णपणे पाठ टेकलेली नाही, त्यामुळं मी चित्त झालेलं नाही, असं पैलवान शिवराज राक्षे यांचं म्हणणं होतं. आणि मला वाटते सर्वांना त्या गोष्टी साक्षीदार आहेत की प्रत्येकाला वेगळं सांगायची काही गरज नाही, लोकांनाही कळते काय गोष्टी आहेत. परंतु यात पैलवानांचा दोष काही नाही. आता पैलवान पृथ्वीराज मोहोळ गेले अनेक वर्षे त्यासाठी तयारी करतात, खरोखर त्या पैलवानाने चांगल्या कुस्त्या केल्यात. पैलवान शिवराज राक्षे यांना ढाक मारणं ही तेवढी सोपी गोष्ट नाही. पैलवान ते पृथ्वीराज मोहोळनं केलेले आहेत, परंतु पंचांच्या काही गोष्टीमुळं आता यावर आपण काय भाष्य करणार नाही, पण ह्या गोष्टी काही चुकीच्या झाल्यात, निर्णय चुकल्यात असं पब्लिकचं म्हणणं आहे, सर्वसामान्यांचं म्हणणं आहे, आणि याच्यावर काय मी बोलणार नाही. परंतु एवढंच सांगतो की या व्हिडिओच्या माध्यमातून पैलवान शिवराज राक्षे आज त्यांचं एक स्वप्न आहे की ट्रिपल महाराष्ट्र केसरी व्हावं आणि DYSP हे पद मिळते महाराष्ट्रात, की या स्वप्नाद्वारे ते पैलवान रात्रंदिवस मेहनत करत असतो आणि त्याद्वारे तो आपलं यशस्वी होण्याचा प्रयत्न करतो. परंतु काही गोष्टीमुळे ते त्याला लांब राहावं लागतं. आता उदाहरण घ्या, तुम्ही त्यांच्यावर 3 वर्ष बंदी घातली, पहलवानाचा 3 वर्ष फॉर्म टिकू शकतो का? सिनियर पहलवान आहे, किती दिवस तोच प्रॅक्टिस करणार? जो यावर्षी फॉर्म आहे, मागच्या वर्षी जो फॉर्म होता त्या वर्षी पुढच्या वर्षी राहील असं गॅरंटी नाही. पहलवान महेंद्र गायकवाड पण चांगला गुणी पहलवान आहे. मग एखादी क्रिया विरुद्ध प्रतिक्रिया ह्या गोष्टी होत असतात. मग त्यावर पैलवानावर अशी बंदी घालणं म्हणजे त्याचं करिअर कुस्ती क्षेत्रातलं पूर्ण बर्बाद होणार. कारण 3 वर्ष म्हणजे खूप मोठा पिरियड आहे, काळ आहे. 3 वेळेस महाराष्ट्र केसरी स्पर्धा होत्या त्यामध्ये, त्यात आणि दोन्ही राजकारण झाले की दोन आता येणाऱ्या काळामध्ये कुस्तीगीर परिषदेची पण कर्जतला आहेच स्पर्धा. त्यामुळं मला एक या व्हिडिओच्या म्हणायचं आहे की बाबा तुमच्या दोघातले आपापसातले जे वाद आहेत ते मिटवलं पाहिजे आणि एकच महाराष्ट्र केसरी झाली पाहिजे. कारण क्रेज राहणार नाही. पब्लिक डिमांड जे आहे पहिल्यासारखं महाराष्ट्र केसरीला जो पब्लिक असायची, ईर्ष्या असायची, प्रेक्षक बघायचे, ते आता थोडं अशा गोष्टीमुळे कमी होऊ शकतात. त्यामुळे हे वाद मिटले पाहिजे आणि पैलवान शिवराज राक्षे व पैलवान महेंद्र गायकवाड यांच्यावर जी बंदी घातलेली आहे ती बंदी मागं घ्यावी. एक पैलवान खरोखरच खूप कष्ट करतात, मेहनत करतात. त्यांचे आई वडील, मी शिवराज राक्षे यांच्या घरी पण गेलो, परिस्थिती असं हे नाही की बाबा खूप सदन आहे अशातला भाग नाही, कारण खूप मोठं नुकसान होते. पैलवान महेंद्र गायकवाड पण टॉपतील पैलवान आहेत आणि पैलवान पृथ्वीराज मोहोळ खूप चांगले खेळल्यात, त्याबद्दल त्यांना शुभेच्छा. परंतु जे काही लोक ट्रोल करतात पृथ्वीराज मोहोळ यांना ते अतिशय चुकीचं आहे, कारण ह्यात पैलवानांचा दोष काय? शिट्टी वाजवली त्यावेळेस तर तो पैलवान थांबलेला, सोडलेला, म्हणजे ह्यात पैलवानाचा दोष काही नाही. जर चुकी असेल सगळ्यांना माहीतच आहे. आता यावर काय मी बोलून या वादाला आणि हे करत नाही, कारण की ह्या विषयावर मी बोलणारच नव्हतो. परंतु पैलवानांच्या हिताचं म्हणून, पैलवानांची बाजू म्हणून पैलवान शिवराज राक्षे व पैलवान महेंद्र गायकवाड यांच्यावर जी बंदी घातलेली आहे, त्यांची चुकी झाली आहे मला मान्य आहे, परंतु त्या रागाच्या भरात या गोष्टी घडल्यात. पण का घडल्यात याचा पण अभ्यास केला पाहिजे. पंच हे दैवत आहे तर ते पण निरपेक्षपणाने असले पाहिजे. राजकारण येता कामा नये, कोणाच्या दबावाला बळी पडता कामा नये. त्यामुळं पैलवान या ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्यावर त्यांना मोठ्या मनाने माफ करून त्यांना पुढील स्पर्धेमध्ये संधी द्यावी, त्यांच्यावरील बंदी उठवावी, कारण की खूप मोठं नुकसान होतंय आणि याच्यापुढे अशा घटना होऊ नये आणि पंचांवर पण कसलेही हल्ले होऊ नये, ह्यासाठी पण काळजी घेतलं पाहिजे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगतो. धन्यवाद.